Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
कोरेगाव भीमा येथील एका व्यावसायिकाने खाजगी सावकारांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे नवनाथ भंडारे, अमोल गव्हाणे, शांताराम सावंत, संतोष भंडारे, अजय यादव, किशोर खळदकर, संदीप अरगडे, जनार्दन वाळुंज, मामा सातव, सुधाकर कांतीलाल ढेरंगे, कांतीलाल रामचंद्र ढेरंगे या अकरा जणांवर गुन्हे दाखल झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार कोरेगाव भीमा तालुका शिरूर येथील किराणा व्यावसायिक किरण कुलकर्णी यांचा वैष्णवी सुपर मार्केट नावाने व्यवसाय असून कोरोना काळामध्ये व्यवसाय अडचणीत आल्यानंतर किरण कुलकर्णी यांनी काही खासगी सावकारांकडून व्याजाने पैसे घेतलेले होते. तसेच किरण यांनी गावातील सुधाकर ढेरंगे व कांतीलाल ढेरंगे यांच्यासोबत भागीदारीमध्ये इमारत बांधलेली होती. बरेच दिवस खाजगी सावकारांना व्याज दिल्याने किरण अडचणीत आल्याने त्यांनी ढेरंगे यांच्यासोबत भागीदारीत असलेली सदनिका व गाळा विक्रीचा निर्णय घेतला. मात्र सदनिका व गाळा खरेदीसाठी व्यक्ती असल्यास ढेरंगे यांना सादर इमारत घेऊ देत नव्हते आणि झालेला व्यवहार मोडत होते. मात्र ज्या खाजगी सावकारांकडून किरण यांनी पैसे घेतले ते सर्वजण त्यांना मानसिक त्रास देत दमदाटी करत असल्याने सावकार व ढेरंगे देत असलेल्या त्रासाला कंटाळून किरण सुरेश कुलकर्णी वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार कोरेगाव भीमा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी भीमा नदीच्या पाण्यात आत्महत्या केल्याचे समोर आले. घडलेल्या घटनेबाबत महेश सुरेश कुलकर्णी वय चौवेचाळीस वर्ष, राहणार कोरेगाव भीमा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली. याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश डोंगरे व प्रतीक जगताप हे करत आहेत. Maharashtra News Live प्रतिनिधी घनश्याम तोडकर, शिक्रापूर, पुणे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.